हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. आज ब्लॉग किंवा दुसरी काही व्हिडिओ वगैरे मी नाही घेऊन आलेले. आज बनवता आपण छान अशी रेसिपी. तर आता सण सगळे सुरू झालेले आहेत. तर हे बघू शकता श्रावण महिना चालू झालेला आहे. आता श्रावण महिन्यामध्ये उपवास पण असतात, परत नागपंचमी आहे, रक्षाबंधन आहे, पंधरा ऑगस्ट आहे, पुढच्या महिन्यामध्ये परत गणपती आहे. तर ही मिठाई नक्की तुम्ही या सणा या सणासुदीला नक्की बनवून बघा. खूप छान अशी, बाहेरून आपल्याला मिठाई आणायची गरज नाही. कमीत कमी साहित्यामध्ये मिठाई करून खाऊ शकता किंवा कोणी पाहुणे येतील किंवा तुम्हाला कुठं घेऊन जायचे आहे तू कोणाच्या घरी, तर तीसुद्धा तुम्ही घरी बनवून घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकता. खूप अशी छान आणि परफेक्ट आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी खर्चामध्ये ही मिठाई तुम्ही बनवून खाऊ शकता. सर्वांना प्रत्येकाला आवडून अशी मिठाई आहे ही. तर त्यासाठी बघू शकताय तुम्ही वल्लं खोबरंही घेऊ शकता किंवा सुकं खोबरंही घेऊ शकता. तर मी इथं ना वल्लं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं मी वाटीच्या मापाने घ्यायचं आहे, परफेक्ट प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आणि दोन ते तीन साहित्यामध्ये मिठाई झालेली आहे. थोडा वेळ काढायचा असतो आपल्याला मिठाई बनवण्यासाठी, तर तिथं उभं राहूनच आपल्याला प्रोसेस करायची असते. तर हे बघू शकता इथं मी ना खोबरं दोन वा चार वाटी, ज्या एका वाटीने कुठल्याही वाटीने माप घ्या, तर मी एका वाटीने माप घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला प्रत्येकाच याचं माप घ्यायचं आहे. तर एका म्हणजे चार वाट्या नारळ होतं, सॉरी चार वाटी की खोबरं होतं. तुम्ही खोबरं किसू शकता किंवा मिक्सरला बारीक करू शकता कापून. तर मिक्सरला बारीक करून मी घेतलं होतं. तर चार वाटी खोबरं होतं, त्यासाठी दोन वाटी साखर घेतली होती आणि सात कप मी दूध घेतलं होतं आणि सात चम्मच तूप घेतलं होतं. तर इथं बघू शकता मी खोबरं छान असं बारीक गॅसवरती भाजून घेतलं. भाजून म्हणजे कलर वगैरे चेंज नाही करायचा, त्याच्यामधलं जे मॉइश्चर असतं तेच फक्त आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे खोबरं. तर इथं बघू शकताय खोबरं छान असं ड्राय करून घेतलं, जास्त पण ड्राय नाही करायचं, थोडंसं भाजून असं परतून घेतल्यावरती टेस्ट खूप छान येते अजून. आणि इथं साखर घातलेली आहे. खोबरं काढून घेतल्यानंतर कढईमध्ये साखर घातली. तर साखर पण छान अशी मेल्ट करायची, कॅरेमल करायचं आहे त्याचं. तर इथं साखर मेल्ट करून घेतली. आणि चुका माझ्याकडनं भरपूर अशा रेसिपी बनवतात, भरपूर अशा चुका झाल्या आणि त्या चुका मी दुरुस्त केल्या. तर काय चुका झाल्या, कोणती चुका चूक झाली, दुरुस्त काय केली ते सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर इथं बघू शकता साखर मी छान अशी मेल्ट करून घेतली आणि जास्त आपल्याला डार्क करायचं नाही. डार्क केल्यामुळं जी आपली रेसिपी आहे ती म्हणजे कडू होऊ शकते, आपली मिठाई आहे ती कडू कडवट अशी होऊ शकते. त्याच्यामुळं जास्त डार्क पण नाही करायची. कलर चेंज झाला की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये एक कप गरम दूध घालायचं आहे.
आणि गरम दूध एक कप घातल्यानंतर हे अंगावरती उडायची शक्यता असते, थोडं लांबूनच चमच्याने हलवायचं आहे आपल्याला. ते बघू शकता वर वरपर्यंत असं त्याचा फेस येतो. अंगावर उडायची खूप भीती असते कारण साखरेचा पाक गरम असतो आणि दूधही गरम, त्याच्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक हे काम करा. आणि इथं बघू शकताय मी ना छान असं हलवून घेत आहे. आणि इथं मी सांगते माझ्याकडे मिस्टेक काय झाली, साखर जी घातली ती साखर थोडीशी ना फिरत होत फिरली होती, साखर फिरणं असं म्हणतात, पाक फिरणं, तर ती थोडीशी कडक झाली होती किंवा मोठी मोठी झाली होती. तर इथं घाबरायचं नाही किंवा प्रोसेस थांबवायची नाही, प्रोसेस करत राहायची आपण. इथं प्रोसेस करत राहून आपण तर आपलं आहे ना व्यवस्थित होतं. नंतर पाक बरोबर झाला होता. आणि दूधही सांगते तुम्हाला, दूधही माझं थोडंसं थंड झालं होतं कारण मी अगोदर गरम दूध केलं होतं तर थंड झालं होतं. दूध तुम्ही एकदम गरम टाका, त्याच्यामुळं ना साखर छान अशी मेल्टच झालेली राहील. कारण मा मी दूध थंड थोडंसं घातल्यामुळं साखर थोडीशी कडक झाली होती. तर एक चूक दोन चुका सांगितल्या. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये ना छान असं एक उकळी काढून घ्यायची. उकळी काढून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये किसले भाजून घेतलेलं खोबरं घालायचं आणि छान असं हलवत राहायचं कंटिन्यू, खाली लागायची शक्यता असते. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्याकडे टाईम नसेल, जास्त वेळ नसेल, कम कमीत कमी वेळात पण करायचं आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये मिल्क पावडरसुद्धा ॲड करू शकता किंवा लास्टला तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा खवा वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे टाकायचं ते टाकू शकता. तर इथं छान मी असं हलवून घेतलेलं आहे. कलर वगैरे मी काही ॲड केलेला नाही, तुम्ही बघू शकताय कलर वगैरे अजिबात ॲड केलेला नाही आहे, तरी पण मस्त असा कलर आला होता. एकदम डार्क ब्राऊन कलर आला होता आणि खव्यासारखी मिठाई झाली होती. वाटतही नव्हतं तोंडात टाकली होती की खोबऱ्याची मिठाई किंवा घरी केलेली आहे. तुम्ही नक्की या स नक्की या रक्षाबंधन किंवा कोणत्याही सणाला ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की रेसिपी कशी झाली होती. तर मी तुमच्यासाठी दुसरी छान अशी रेसिपी घेऊन यायचा प्रयत्न करा, पण कमेंट करून सांगितल्याशिवाय नाही दाखवणार मी, कारण आपल्याला कमीत कमी साहित्यामध्ये आणि आपल्या घर घरामध्येच म्हणजे छान अशी मिठाई बनवता येईल ते तुम्हाला आज दाखवलेले आहे. व्हिडिओ आजचा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी, माझ्या गोड ताईंसाठी व मैत्रिणींसाठी मी एक छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा ताईंनो, फक्त व्हिडिओ बघून पुढं जाऊ नका, कमेंट करून सांगा की रेसिपी ताई छान बनली किंवा ही मी काय चूक केली ते मला सांगा, काय चूक झाली का मी बरोबर नाही केलं ते पण मला सांगा. तर इथं बघू शकताय इथे छान अशी उकळी काढत आहे आणि फास्ट गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. बारीक गॅस केल्यावर तेवढाच वेळ लागतो, तर फास्ट गॅसवर करा. जर टा टाईम असेल तर फास्ट गॅसवर करा, पटकन होईल. आणि टाईम नसेल तर दुसरं काम पण करायचं तर बारीक गॅसवर करा, दुसरं कामही करा आणि मध्ये मध्ये नक्की रेसिपी पण हलवा. तर इथं बघू शकताय कलर वगैरे काही न घालता एकदम मस्त असं कलर आला होता लास्टला. आणि याच्यामध्ये तूप घालायचं आहे आता आपल्याला इथं ना दोन तीन पाटमध्ये असं तूप घालायचं आहे. तर पहिले मी दोन चम्मच घातले, नंतर दोन चम्मच बाकीचं सगळं टाकलं. आणि तुम्ही उपवासाला सुद्धा ही मिठाई खाऊ शकता. उपास वगैरे आहे तर खिचडी वगैरे खायचा कंटाळा येतोय तर तुम्ही उपासाला ही मिठाई खाऊ शकता, कारण याच्यामध्ये विलायची वगैरे मी काही टाकलेलं नाही. विलायची नाही, ड्रायफ्रूट नाही किंवा कोणतंही केमिकल म्हणजे कलर वगैरे काही नाही टाकलेला. तर तुम्ही इथं बघू शकताय तरीही खूप मस्त अशी मिठाई झाली होती. मिठाईवाल्यांना मागं पा मागं टाकून अशी ही मिठाई झाली होती. म्हणजेच आपण घरच्या घरी गृहिणीसुद्धा छान अशा प्रकारे आणि टेस्टी, भारी आणि सेफ, एकदम सेफ अशी मिठाई, साफसुथरी मिठाई आपण घरीच बनवू शकतो. माझे जास्तीत जास्त प्रयत्न असतात की मी घरच्या घरीच काहीतरी करून मुलांना घालन किंवा मी खाईन किंवा मिस्टरांना घालन. तर आणि माझ्या ताईंनासुद्धा मी ती रेसिपी किंवा व्हिडिओ शेअर करेन असं माझे जास्त प्रयत्न असतात. तर मी बघू शकताय घरीच अशी मिठाई बनवली होती. आता आपण मिठाईच्या दुकानात जातो बघा, कधी मिठाई आणलं कधी म्हणजे फ्रेश नसते एवढे, तर ते लोकं काय करतात मिठाईवाले, चला बा सणसूद आहे किंवा रक्षाबंधन आहे, काही सण आहे, तर ते लोकं एक दोन दिवस अगोदरच मिठाई बनवून ठेवतात. मग ती आपल्यासाठी कितपर्यंत सेफ आहे? एक दोन दिवस पण नाही, मला असं वाटतं चार पाच दिवस अगोदरच मिठाई बनवू शकतात. कधी काजू कतरी आणली तर ती पण टेस्टी लागत नाही किंवा कुठले पेढे आणले तर ते सुद्धा म्हणजे आपल्याला समजतं की हे फ्रेश नाही आहेत. तर ही अशी घरच्या घरीच आ उद्या समजा रक्षाबंधन आहे किंवा पंधरा ऑगस्ट आहे किंवा उद्या दुसरं काही सण आहे, तर तुम्ही आजही संध्याकाळी मिठाई बनवून उद्या खाऊ शकता. एकदम फ्रेश आणि सेफ आपल्याला मिठाई अशी ही भेटते. तर फक्त थोडासा वेळ आपल्याला गृहिणीला वेळ काढायची गरज आहे. मुलं खुश तर आपण खुश, आपला परिवार खुश तर आपण खुश ना. मस्त अशी स्माईल येते मिठाई खाल्ल्यावरती आणि खूप छान आणि खूप भारी मिठाई, खोबऱ्याची मिठाई लागली हो झाली होती. मला तर खूप आवडली. तर नक्की तुम्ही बनवा आणि बनवून खा आणि मला कमेंट करून ताईंनो नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि मिठाई कशी वाटली आणि तुम्ही कधी बनवता हे सुद्धा नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या मिठाईचा बघायचा आहे किंवा कोणता बघायचा आहे ते सुद्धा नक्की सांगा. मी नक्की घेऊन यायचा प्रयत्न करेन तुमच्या आवडीनुसार किंवा मला जी मिठाई बनवता येईल किंवा माहीत आहे ते सुद्धा मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर ही आत्ता या सणासुदीची म्हणजेच आता सुरुवातीला सण सण सर्वे सुरू झाले, तर ही पहिली मिठाई होती आपल्या चॅनलवरती. आता इथून म्हणजे या वर्षाची पहिली मिठाई आत्ता मी तुम्हाला दाखवलेली आहे. इथून पुढं मी एक एक असे व्हिडिओ घेऊन येत जाईल, ब्लॉग वगैरे बाजूला ठेवून मिठाईचे ही मिठाई किंवा कशी छानशी रेसिपी आपल्याला छान अशी वाटेल अशी की मुलांनाही आवडेल, आपल्याला आवडेल अशी. ते बघू शकताय. असं मधल्या साईडला आपल्याला थोडंसं जास्त हलवायचं असतं, कारण की जळायची तेवढी शक्यता असते. आणि इथं कलरही बघू शकता तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे डार्क. तर इथं मी कोणताही कलर नाही घातला, न गूळ घातला, काहीच नाही घातलं, तरी पण खूप छान कलरनेच असं वाटतं खाऊशी. मला तर खूप आवडली होती. तुम्ही म्हणता की ताई याच्यामध्ये आम्ही साखरेऐवजी गूळ घालू शकतो, तर हो, गूळही तुम्ही घालू शकता. गुळाचंही प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, तुम्ही गुळही घालू शकता. साखरेपेक्षा इथं गूळ तेवढाच म्हणजे छान आहे. तर कोणाला जर शुगर वगैरे असेल तर त्यांना साखर नसते खायची, तर साखरेचे पदार्थ नसतात खायचे, तर मग त्यांनी गुळाची मिठाई बनवून खाऊ शकता. असं काय नाही की आपण साखरच घातली पाहिजे. आता मी इथं साखरेपासून बनवण्याला दाखवलं आहे, तर पुढच्या वेळेस मी नक्कीच गुळ गुळाची मिठाई, गुळ टाकून मिठाई बनवण्याला दाखवेन तुम्हाला. म्हणजे ज्या कोणत्या ताईंना की खायचं नाही आहे साखरेचं, साखर साखरेचे पदार्थ, त्यांच्यासाठी मी नक्कीच प दुसरी अशी गूळ टाकून बनवलेली मिठाई घेऊन येईन. ते बघू शकता मी सेट केलेलं आहे. ता ताटाला तूप लावलं आणि हे सेट केलेलं आहे मिठाई लगेच. तर ना रात्रभर ठेवायची आहे, मिठाईवाले पण रात्रभरच ठेवतात. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर झाकून ठेवू शकता. हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तर मी कट करून घेतली. चुकी तुम्हाला सांगितली की मी चार ते पाच मिनटं तुम्ही थोडी जास्त अजून गॅसवरती ठेवा. मी थोडीशी घाई केली आणि पटकन काढली, त्याच्यामुळे थोडीशी मिठाई ना थोडीशी नरम झाली, सेट कमी झाली. तर तुम्ही ही एक चूक करू नका, थोडंसं ड्राय करा, जे मिश्रण आहे ते थोडंसं अजून ड्राय करा आणि मग मिठाई ता सॉरी ताटामध्ये सेट करा. तर हे बघू शकता तरी पण परफेक्ट अशी मिठाई झाली होती आणि टेस्ट आहा टेस्ट एकदमच मस्त. मी तुम्हाला टेस्ट सांगू शकत नाही, तुम्हाला कलर आणि रेसिपी दिसतच असेल किती छान झाली होती. आजचा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर परत एकदा सांगते, लाईक जरूर करा आणि कमेंट करा की ताई व्हिडिओ आम्हाला आवडला म्हणून. ते बघू शकताय मस्त अशी मिठाई तयार आहे.